हरित ऊर्जेच्या माध्यमातून दुसरी हरित क्रांती घडवणार, वीज बिल माफीसोबतच दिवसा विजेचं स्वप्न पूर्ण करणार असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विश्वास व्यक्त केलाय. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0ची सुरुवात वाशिम जिल्ह्यातील उंबरडा येथे 4 मेगावॅट आणि धाराशिवमधील नारंगवाडी येथे 2 मेगावॅट क्षमतेच्या प्रकल्पांचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडलं. यावेळेस त्यांनी हे भाष्य केलं. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज,
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री सौर ऊर्जा कृषी योजना 2.0च्या लोकार्पण कार्यक्रम सोहळा हा सह्याद्री अतिथीगृह येथे पार पडला. हा सोहळा आपण बघितलं तर सकाळी 11 वाजता पार पडला आणि या आपण बघितलं तर सोहळ्यातून दुसरी हरित क्रांती घडवणार असं आहेत आणि आपण बघितलं वीज बिल माफी सोबतच दिवसा विजेचे स्वप्न पूर्ण करणार असा विश्वास मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केलेला आहे. आणि आपण या याच्यातून बघितलं तर वाशिम जिल्ह्यातील उंबरडा येथे 4 मेगावॉट तर धाराशिव मधील नारंगवाडी येथे 2 मेगावॉट क्षमतेचे प्रकल्पाचे लोकार्पण देखील त्यांनी केलेले आहे. तसंच आपण बघितलं दुसऱ्या प्रणालीद्वारे उंबरडा व नांगरवाडी शेतकऱ्यांसोबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी संवाद देखील साधलेला आहे. त्यामुळे मोठा आता फायदा हा शेतकऱ्यांना होणार आहे आणि शेतकऱ्यांची वीज माफी देखील यामधून होणार आहे. आणि आपण हा संपूर्ण विश्वास मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केलेला आहे.
जी
आणि आपण बघितलं तर सौर कृषी वाहिनी योजना 2 च्या माध्यमातून हा आपण बघितलं तर सर्व आश्वासन शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहे.
ठीक आहे, धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.